नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
जत नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर रवींद्र आरळी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आघाडीवर. आमदार गोपीचंद पडळकर यांचा जतमध्ये झंझावात. सांगली जिल्ह्यातील जत नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी आघाडी घेतलेली असून जत शहरामध्ये भाजप 9 जागांवर आघाडीवर आहे, तर काँग्रेसच्या 4, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 3 उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती समोर आली आहे. जत शहरात भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष सुरू केलेला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयाची पताका जत नगरपंचायतवर झळकलेली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.